मित्रांनो नमस्कार. आज आपण बाबासाहेबांचे दीक्षा समारंभाचे भाषण बौद्ध धम्म दीक्षा 14 ऑक्टोबर 1956 रोजी Nagpur येथे अत्यंत तळमळीचे आणि माहितीपूर्ण भाषण त्यांच्याच शब्दात पाहणार आहोत. सर्व बौद्धजन हो आणि उपस्थित पाहुणे मंडळी, काल आणि आज सकाळी जो बौद्ध दीक्षा घेण्याचा व देण्याचा विधी समारंभ या ठिकाणी घडून आला त्याचे स्थान विचारवंत लोकांना कदाचित अवघड वाटत असेल. त्यांच्या व माझ्याही मताने कालचा समारंभ आज व आजचा समारंभ काल व्हावयास पाहिजे होता. आपण हे कार्य अंगावर का घेतले, त्याची जरुरी काय व त्याने काय होईल याची छाननी करून घेणे आवश्यक आहे. ते समजावून घेण्यानेच आपल्या कार्याचा पाया मजबूत होईल. हे समजावून घेण्याचे कार्य आधी व्हावयास हवे होते, परंतु काही गोष्टी अशा अनुचित असतात की त्या आपोआप घडत असतात. आता या विधीबाबत व्हावयाचे तसे घडले आहे खरे, तथापि अशी दिवसांची अदलाबदली झाली तरी मोठेसे काही बिघडलेले नाही. पुष्कळसे लोक मला असा प्रश्न करतात, या कार्याकरिता Nagpur शहर हेच का ठरविले, अन्य ठिकाणी हे कार्य का केले नाही? काही लोक असे म्हणतात की RSSची राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची मोठी फलटण Nagpur येथे असल्यामुळे त्यांच्या उरावरती म्हणून आम्ही ही सभा या शहरात घेतली आहे. हे मुळीच खरे नाही. त्यासाठी Nagpur येथे हे कार्य घेतलेले नाही. आमचे कार्य इतके मोठे आहे की आयुष्यातील एक एक मिनिट देखील कमी पडते. आपले नाक खाजवून दुसऱ्याला अपशकुन करण्यासाठी मजजवळ वेळ नाही. हे ठिकाण निवडण्याचे कारण निराळे आहे. ज्यांनी बौद्ध इतिहासाचे वाचन केले असेल त्यांना हे कळून येईल की भारतात बौद्ध प्रसार कोणी केला असेल तर तो नाग लोकांनी केला. नाग लोक आर्यांचे भयंकर शत्रू होते. आर्य व अनार्य यांच्यामध्ये लढाया व तुंबळ युद्धे झाली. आर्य लोकांनी नागांना जाळून टाकल्याचे दाखले पुराणात सापडतात. अगस्ती मुनींनी त्यातून फक्त एक नाग मनुष्य वाचविला, त्याचेच आपण वंशज आहोत. ज्या नाग लोकांना एवढा छळ सोसावा लागला त्यांना वर येण्यास कोणीतरी महापुरुष हवा होता. त्यांना तो महापुरुष गौतम बुद्ध भेटला. भगवान बुद्धाचा उपदेश नाग लोकांनी सर्व भारतामध्ये पसरविला. असे आपण नाग लोक आहोत. नाग लोकांची मुख्य वस्ती Nagpur येथे व आसपास होती असे दिसते. म्हणून या शहरात Nagpur म्हणजेच नागांचे गाव असे म्हणतात.
सुमारे 27 मैलावर नजीकच वाहणारी जी नदी आहे ती नाग नदी आहे. अर्थातच या नदीचे नाव येथे राहणाऱ्या लोकांवरून पडले आहे. हे स्थळ निवडण्याचे मुख्य कारण आहे. Nagpur यामुळे निवडले आहे. यामध्ये कोणालाही खजविण्याचा कोठेही प्रश्न येत नाही, तशी भावनाही नाही. RSSचे कारण माझ्या मनाला शिवलेही नाही, तसा कोणी त्याचा अर्थ करून घेऊ नये. इतर कारणावरून कदाचित विरोध वाटू शकेल. हे ठिकाण विरोधासाठी पसंत केलेले नाही, हे आता मी सांगितलेलेच आहे. मी जे हे कार्य आरंभले आहे त्यासाठी माझ्यावर अनेक लोकांनी व वृत्तपत्रांनी टीका केलेली आहे. काहींची टीका कडक आहे. त्यांच्या मते मी माझ्या गरीब बिचाऱ्या अस्पृश्य लोकांना भलतीकडेच नेत आहे. आज जे अस्पृश्य आहेत ते तसेच अस्पृश्य राहतील व जे हक्क अस्पृश्यांना मिळाले आहेत ते मात्र नष्ट होतील, असे सांगून आमच्यातील काही लोकांना ते बहकवीत आहेत. आमच्यातील अज्ञ लोकांना पगडदंडाने जा असे म्हणतात. आमच्यातील काही तरुण व वयोवृद्ध लोकांचा त्याचा परिणाम होत असेल. यामुळे लोकांच्या मनामध्ये संशय निर्माण झाला असेल तर त्या संशयाची निवृत्ती करणे हे आपले कर्तव्य आहे. आणि अशा संशयाची निवृत्ती करणे म्हणजेच आपल्या चळवळीचा पाया मजबूत करणे आहे. मागे आपण लोकांनी मांस खाऊ नये म्हणून चळवळ केली होती. त्यामुळे अस्पृश्य लोकांवर मोठी गदा आल्याप्रमाणे त्यांना वाटत होते. त्यांनी जिवंत म्हशीचे दूध प्यावयाचे आणि ती म्हैस मेल्यावर मात्र आम्ही मृत म्हशीला खांद्यावर घेऊन जावयाचे. हा प्रकार विचित्रच नव्हे काय? आम्ही त्यांना म्हणतो की तुमची म्हातारी मेली तर तिला आम्हाला का नेऊ देत नाही? त्यांनी मेलेली म्हैस द्यावी तशी म्हातारीही द्यावी. त्यावेळी कोणीतरी मनुष्य केसरीमधून पत्रव्यवहार करून अमुक गावी दर वर्षाला 50 ढोरे मरतात, त्यांच्या कातड्यांची, शिंगांची, हाडांची, मांसाची, शेपटीची, खुराची मिळून तब्बल 500 रुपये इतकी किंमत होईल व मृतमांस सोडल्यामुळे एवढ्या प्राप्तीला हे लोक मुकतील असा प्रचार त्यावेळी केसरीमधून होत असे. त्याच्या प्रचाराला उत्तर द्यायची आवश्यकता खरे म्हणजे होती काय? पण आमच्या लोकांना असे वाटे, या गोष्टीला आमचा साहेब उत्तर देत नाही तर साहेब करतो तरी काय? एकदा मी संगमनेरला सभेला गेलो होतो. सभा झाल्यानंतर संध्याकाळी जेवणाची व्यवस्था केली होती. त्यावेळी माझ्याकडे एक चिठ्ठी केसरीच्या बातमीदाराने पाठविली व मला विचारले, अहो तुम्ही तर तुमच्या लोकांना मेलेली ढोरे ओढू नका म्हणून सांगता, त्यांची हालाखी किती आहे? त्यांच्या बायकांना लुगडे चोळी नाही, त्यांना अन्न नाही, त्यांना शेतीवाडी नाही, अशी त्यांची अत्यंत बिकट परिस्थिती असता दरवर्षी त्यांना मिळणारे कातड्याचे, शिंगांचे, मांसाचे 500 रुपयांचे उत्पन्न फेकून द्या म्हणून सांगता, यात तुमच्या लोकांचा तोटाच नाही का?
मी म्हणालो, तुम्हाला याचे उत्तर देऊ ते येथे पडवीत देऊ की सभेत देऊ? लोकांच्या समोर सवालपट्टी झालेली बरी. मी त्या गृहस्थांना विचारले, तुमचे म्हणणे एवढेच की आणखी काही आहे? ते गृहस्थ म्हणाले, एवढेच म्हणणे आहे व तेवढ्याचेच उत्तर द्या. मी त्या गृहस्थाला विचारले, तुम्हास मुले माणसे किती आहेत? त्याने सांगितले, मला 5 मुलगे आहेत, भावालाही 5-7 मुले आहेत. मी म्हणालो, तुमचे कुटुंब मोठे आहे, तेव्हा तुम्ही व तुमच्या नातेवाईकांनी त्या गावची मेलेली सर्व ढोरे वढावीत आणि 500 रुपयांचे उत्पन्न घ्यावे. हा फायदा तुम्ही आवश्यक घ्यावा. शिवाय दरवर्षी मी तुम्हाला 500 रुपये वर देण्याची व्यवस्था करतो. माझ्या लोकांचे काय होईल, त्यांना अन्न वस्त्र मिळेल की नाही ते माझे मी पाहीन. मग एवढी फायद्याची गोष्ट तुम्ही का सोडून देता? तुम्ही का हे करीत नाही? आम्ही हे काम केले म्हणजे फायदा होतो आणि तुम्ही केले म्हणजे फायदा नाही. ओढा ना तुम्ही मेलेली ढोरं. महार बनून राखीव जागा घ्या. काल एक ब्राह्मणाचा मुलगा माझ्याकडे येऊन म्हणाला, पार्लमेंट असेंब्लीमध्ये तुमच्या लोकांना राखीव जागा दिल्या आहेत, त्या तुम्ही का सोडता? मी त्यास म्हणालो, तुम्ही महार व्हा, त्या जागा पार्लमेंट असेंब्लीमध्ये भरा. नोकरी खाली असली की त्या जागा भरतात. त्यासाठी कोणा ब्राह्मणांचे कोणा इतरांचे किती अर्ज येतात. मग नोकरीच्या जागा भरतात, तशा या राखीव जागा तुम्ही ब्राह्मण लोक महार म्हणून का भरत नाही? इज्जत प्यारी, लाभ प्यारा नाही. आमचे नुकसान झाले तर तुम्ही का रडता, असा त्यांनी सवाल केला आहे. खरे म्हणजे मनुष्यमात्राला इज्जत प्यारी असते, लाभ प्यारा नसतो. सद्गुणी व सदाचारी बाईला व्याभिचारामध्ये किती फायदा असतो हे माहीत असते. आमच्या मुंबईत व्याभिचारी बायांची एक वस्ती आहे. त्या बाया सकाळी 8ला उठल्या की न्याहारीसाठी शेजारच्या हॉटेलमध्ये वर्दी देतात आणि म्हणतात, डॉक्टर साहेबांनी यावेळी आवाजात फरक करून नक्कल करून सांगितले, सुलेमान, अरे खिम्याची प्लेट व पावरोटी घेऊन ये. तो सुलेमान ते घेऊन येतो. शिवाय चहा, पाव, केक वगैरेही आणतो. पण माझ्या डिप्रेस्ड भगिनींना साधीच साधी चटणी भाकर देखील मिळत नाही. मात्र त्या इज्जतीने राहतात, त्या सदाचारानेच राहतात. आम्ही झगडतो आहोत ते इज्जतीकरिता. मनुष्यमात्राला पूर्णावस्थेत नेण्याकरिता आम्ही तयारी करीत आहोत. त्यासाठी वाटेल तो त्याग करण्याची आमची तयारी आहे. हे वृत्तपत्राचे लोक त्यांच्याकडे वळून माझ्या मागे गेली 40 वर्ष हात धुवून लागले आहेत. माझ्यावर केवढी टीका त्यांनी आजवर केली. मी त्यांना म्हणतो, अजून तरी विचार करा, आता तरी पोरकटपणाची भाषा सोडून काही प्रौढ भाषा वापरा.
आम्ही बौद्ध धर्मीय झालो तरी राजकीय हक्क मी मिळवीन याची मला बालंबाल खात्री आहे. डॉ. बाबासाहेब आंबेडकरांचा जयघोष व प्रचंड टाळ्या. मी मेल्यावर काय होईल हे सांगता येणार नाही. या चळवळीसाठी फार मोठे काम करावे लागेल. आम्ही बौद्ध धर्म स्वीकारल्यामुळे काय होईल, अडचणी आल्याच तर त्या कशा टाळता येतील यासाठी काय युक्तिवाद व खटाटोप करावा लागेल याचा मी पूर्ण विचार केला आहे. माझ्या पोतडीत सर्व काही भरलेले आहे. ते काय प्रकाराने भरले ते मला पूर्ण माहीत आहे. हे जे हक्क मिळवले ते मीच माझ्या लोकांच्यासाठी मिळवले. ज्याने हे हक्क मिळवले ते तो पुन्हा मिळवून देईलच. हे हक्क व सवलत मिळवून देणारा मीच आहे आणि मी पुन्हा या सवलती मिळवून देईन अशी मला खात्री आहे. म्हणून सध्या तरी तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवून चालले पाहिजे. विरोधी प्रचारात काही तथ्य नाही हे मी सिद्ध करून देईन.